लाडकी बहीण योजना आपण येत्या घटस्थापनेपासून चालू करत आहे. सर्व समाजातील महिलांसाठी, मुलींसाठी, विधवा, घटस्फोटी सर्वांसाठी ही योजना लागू आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोगटाची मर्यादा आहे 21 ते 60 या वयोगटात ज्या मुली महिला असतील त्यांच्यासाठी ही योजना लागू आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, लाडकी बहीण योजना म्हणजे नेमकं काय? तर मी प्रथम माझा परिचय करून देतो. मी रावसाहेब सोनवणे. मी गेल्या 10 वर्षापासून parth Maratha Vadhu var Suchak kendra चालवत असून माझ्या हातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमली. माझे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेलच्या शेजारी, ऑफिस नंबर 10 पहिल्या मजल्यावर आहे. आणि हे चालवत असताना आम्ही गेल्या 2 महिन्यापासून यूट्यूब चॅनल चालू केले आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच मुलींची, पालकांची, मुलांची चे मी मेसेज बघितले, त्यांची रिक्वायरमेंट बघितली. सोनवणे साहेब, तुम्ही फक्त मराठा समाजासाठीच काम करता, तुमचं कार्य खूप चांगलं आहे, पण इतर समाजासाठी सुद्धा काहीतरी तुम्ही करा. अक्षरशः काल एक नंदुरबारहून एक मुलगा फक्त माझे व्हिडिओ बघून मला भेटीसाठी आला. काही नाही, त्याला माझे व्हिडिओ आवडले. त्यांना एक आशा होती की सोनवणे साहेब आपल्याला चांगलं स्थळ देतील. आणि त्या व्यक्तीने आल्याच्या नंतर मी तर त्यांना पहिलीच कल्पना दिली होती, मी मराठी समाजाचंच काम बघतो. पण आल्यानंतर त्यांनी माझ्यासोबत एक सेल्फी फोटो घेतला आणि मला इतकं चार्ज केलं का मलाही असा मी भावनिक झालो का कुठलाही आपला संबंध नसताना ही व्यक्ती इतक्या लांबून आपल्याला भेटीसाठी येते आणि आपल्याकडनं ही अपेक्षा करते. तर आपलं बी सर्व समाजासाठी काहीतरी कर्तव्य आहे आणि ते केलं पाहिजे, म्हणून मी निर्णय घेतला आणि माझे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्सच्या तळमजल्याला ऑफिस नंबर 3 ताठे डॉक्टरच्या शेजारी ऑफिस आहे. ते ऑफिस एक कवडे मॅडम म्हणून आहे, त्यांना मी अगदी मोफत चालवायला दिलं. ऑफिसचं कुठलंही भाडं घेतलेलं नाही. आतापर्यंत मी भाडं घेत होतो, पण सर्व समाजासाठी लोकांची जी रिक्वायरमेंट बघून मी सर्व समाजासाठी मोफत सुविधा मिळावी म्हणून कवडे मॅडमला हे ऑफिस चालवायला मोफत दिलेलं आहे. आता कवडे मॅडमचं काम काय आहे? कुठल्याही महिलेकडून कुठल्याही प्रकारची फी घ्यायची नाही. 1 रुपया ही फी न घेता त्यांना मोफत सेवा द्यायचं काम त्या मॅडमनी करायचं आहे.
आणि आता हे करत असताना त्यांनाही पोटपाणी आहेच, मग त्यांचं ते पोटपाणी उदरनिर्वाह कसा चालवतील? जे पुरुष वर्ग आहे त्यांच्याकडून त्यांनी त्या फक्त 3000 रुपये त्यांच्या कुटुंबासाठी त्या घेतील. त्याच्या व्यतिरिक्त लग्न जमल्यावर कुठल्याही प्रकारची फी देऊ नये, इतर कुठल्याही प्रकारची फी देऊ नये, ही सर्वांना कळकळीची विनंती. कारण मार्केटमध्ये फसवणारे खूप काही लोक आहेत. पण आम्ही हा निर्णय घेतला सर्वच समाजासाठी. मी स्वतः काही करू शकत नाही, कारण मी फक्त मराठा समाजातीलच मुलामुलींचा माझा स्पेशल ग्रुप आहे, माझा स्पेशल वरती ऑफिस आहे. माझा आणि मॅडमचा कुठलाही संबंध राहणार नाही, म्हणून सर्वांनी दक्षता ठेवावी. मी माझ्या कार्यात अगदी कटाक्षाने सर्वांना सावध करतो आणि सर्वांनी खरी खरी माहिती देऊनच पुढं जावे. तर हे मॅडमचं ऑफिस आहे. ह्या नियम अटी सर्वांनी शांततेत बघाव्या, ऐकून वाचून घ्याव्या पूर्णपणे. असं नियम अटीकडं व्हिडिओ का ह्या नियमा अटीमध्ये सर्वांनी बसावे आणि ज्यांना ही सेवा योग्य वाटली त्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा, कारण ही सेवा देणाऱ्या ह्या कवडे मॅडम आहे. कवडे मॅडमकडे फोन कर. हां, ह्या कवडे मॅडम सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्या सर्वांसाठी सेवा देतील. परत घे. आणि हे असे त्यांचे नाव नोंदणी फीचा चार्ट आहे आणि हे त्यांची नियमावली आहे. आता हे करत असताना कुठल्याही प्रकारची फी न घेता त्यांना हे काम करायचं आहे. आता फी विधवा, घटस्फोटी, कुठल्या कोणत्याच महिलेकून मुलीकून त्यांनी फी घ्यायची नाही. जे मुलं विधूर, घटस्फोटी ज्यांना इंटरकास्ट लग्न करायचं आहे त्यांच्यासाठी त्यांनी 3000 रुपये जी फी ठेवलेली आहे तेवढी फी घेऊन त्या त्यांच्यासाठी लग्न जमवण्याचा त्या प्रयत्न करतील. तर अशाच प्रकारचे घटस्थापनेपासून आपण ही सुरुवात करणार आहे. सर्वांनी या कार्यात जर सहभागी व्हायचं असेल, ज्यांना आंतरजातीय विवाह चालत असेल त्यांनी एक बंधन वधूवर सूचक केंद्रात जॉईन होण्यासाठी मॅडमचा नंबर आहे 8806 3906 आणि 16. तसेच त्यांचा दुसरा नंबर आहे 8421252944. मॅडम आणि त्यांना जोडी एक मुलगा, असे दोघं हे कार्य चालवणार आहे. कुठल्याही महिलेकडनं फी न घेता हे कार्य त्या करणार आहे. ज्यांना आंतरजातीय विवाह पाहिजे, चांगल्या प्रकारची सुविधा पाहिजे, त्यांनी एक बंधन वधूवर सूचक केंद्रात येण्यासाठी समर्थनगरला ताठे डॉक्टरच्या शेजारी ऑफिस नंबर 3 तळमजल्या जवळ ऑफिस आहे त्यांचं. त्या ऑफिसमध्ये येऊन आपल्या फोटो बायोडाटा देऊन त्यांच्याशी संपर्क करावा आणि लग्न जमण्यासाठी पूर्णपणे शहानिशा करावी. मॅडमला दोष देऊ नये. सोनवणे साहेबांनी मोफत सुविधा दिली तर आम्हाला काही त्रास होऊ नये याची दक्षता प्रत्येकाने घ्यावी. कारण उद्या भविष्यात कुठलाही वादविवाद झाल्यास आम्ही कुठल्याही गोष्टीला जबाबदार राहणार नाही. ही जबाबदारी ज्याची त्याची राहील. हे फक्त मोफत सेवा द्यावी असे बऱ्याच माझ्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच जणांनी मला कमेंट करून सांगितलं की सोनवणे साहेब, सर्व समाजासाठी काहीतरी करा. म्हणून मी सर्व समाजासाठी काम करण्यासाठी हा निर्णय घेतला आणि येत्या घटस्थापनेपासून हे कार्य चालू होणार आहे. तसं मॅडमचं ऑफिस बऱ्याच दिवसापासून होतं, आम्ही त्यांना ऑफिस भाड्यानं दिलेलं होतं. पण आता मी भाडं न घेता त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त महिलांसाठी ही सेवा चालू करा, मला कुठलंही भाडं देऊ नका. सर्व बहिणींसाठी, माझ्या बहिणींसाठी त्यांना योग्य जोडीदार भेटावा, चांगला पती भेटावा या अपेक्षेने आम्ही काम करत आहे. पण हे काम करत असताना आम्हाला कुठला त्रास होऊ नये म्हणून आम्ही सर्वांना सांगतो की उद्या जर काही प्रॉब्लेम आला तर आम्ही कुठल्याही गोष्टीला जबाबदार राहणार नाही. मॅडमचं काम फोटो बायोडाटा देणं, तुमचं सर्वांचं काम राहील शहानिशा करणं. पूर्ण खात्री पटली, कारण हे जे कार्य आहे आंतरजातीय विवाहाचं आहे. ज्यांना आंतरजातीय वर पाहिजे किंवा स्वतःच्या जाती, ब्राह्मणाला ब्राह्मण, मारवाड्याला मारवाडी, जे काही असेल त्यांच्याकडं सर्व समाजातील मुलं मुली राहणार आहे. आणि असा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यांनी आता येत्या रविवारी म्हणजे 29 तारखेला सर्व समाजासाठी मोफत मेळावा ठेवलेला आहे. त्यांचा मेळावा बघा, त्यांचं कार्य बघा. जर तुम्हाला योग्य वाटलं तर तुमच्या मुलीचा फोटो बायोडाटा किंवा मुलाचा फोटो बायोडाटा देऊन त्यांच्याशी संपर्क करा. त्यांचा संपर्क नंबर आहे 88063906, शेवटी 16. तर अशा पद्धतीने त्या अगदी चांगलं काम करतात, मन लावून काम करतात. फक्त महिला आहे तेवढी दक्षता आपण सर्वांनी घ्यावी, कारण त्यांनाही घर परिवार आहे. बरेच पालक आता मला मी अनुभवतोय यूट्यूब चॅनलचे, कधी कधी मला रात्री 11ला, 12ला, 1ला, 2ला सुद्धा फोन करतात. फोन हा कधी करावा हे सगळ्याच्या लक्षात आलं पाहिजे. त्यांना घरपरिवार आहे, त्या सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना कधीही फोन करा, पण संध्याकाळी 6च्या नंतर त्या घरी गेल्याच्या नंतर त्या फोन उचलत नाही. कोणी नाराज राहू नये म्हणून तुम्हाला कल्पना देतो. 10 ते 6 यावेळेस फोन करा, प्रत्यक्ष भेटा, त्या कधीही इथं राहणार आहे. तर सकाळी आणि त्यांचं ऑफिस दररोज चालू राहणार आहे, एकही दिवस ऑफिसला सुट्टी नाही. तर असं ज्यांना हे योग्य वाटतं त्यांनी ऑफिसला येऊन भेट द्यावी. नमस्कार, मी रावसाहेब सोनवणे आणि माझ्याकडे जर यायचं असेल तर फक्त मराठा समाजातील मुलामुलींनीच यावे, कारण माझं ऑफिस वरती आहे. पहिल्या मजल्यावर ऑफिस नंबर 10 शांग्रीला कॉम्प्लेक्समध्ये. मॅडमचं ऑफिस खाली आहे. तर इतर समाजासाठी जर असेल तर मॅडमकडं जा आणि मराठा समाजासाठी असेल तर मी सोनवणे, माझं वरती ऑफिस आहे, माझ्याकडे या. माझ्याकडं फक्त मराठा समाजाचंच आहे. मॅडमकडं मराठा समाजाचे मुलं मुली नाही, इतर समाजाचे सर्व समाजाचे मुलं मुली मॅडमकडं आहे.